नमस्कार शेतकरी मित्रांनो,
नमस्कार.
नमस्कार.
आज आपण अ, राष्ट्रशक्ती न्यूज चॅनल या चॅनलच्या माध्यमातून एका केळीच्या प्लॉटसाठी अ, आपण जे अल्विरॉन ऑर्गॅनिकची जर्मन टेक्नॉलॉजी प्रोडक्ट वापरलेत, हे प्रोडक्ट वापरल्यानंतर या शेतकरी दादांना काय बदल वाटला आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊया. अ, नमस्कार, तुमचं नाव, गाव आणि पत्ता सांगा.
न नमस्कार. माझं नाव लक्ष्मण राजाराम चोपडे, राहणार उजनी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
ओके, तर अ, आमचे अल्विरॉन ऑर्गॅनिकचे प्रतिनिधी रामदास माळी सर यांचे मार्गदर्शनाखाली तुम्ही ही केळीचा प्लॉट डेव्हलप केलेला आहे.
बरोबर आहे.
तर अ, माळी साहेब, तुम्ही जी आपली टेक्नॉलॉजी दिली, तर तुम्हाला टेक्नॉलॉजी दिल्या ह्यां- ह्यांना काय बदल वाटला, तुम्ही जरा शेअर करा.
का तेव्हा त्यांना काय केलं आपण सुरुवातीला फंगो प्लस दिलं होतं.
हो, बरोबर.
बर
फंगो प्लस दिल्यानंतर ही ड्रिप ड्रिचिंग केलं, तुम्हाला काय बदल जाणवला आहे?
ही ड्रिचिंग केल्यावर जी बुंदासड पोगासड जी होत होती
हां,
हं.
ती पहिल्यांदा थांबली आणि रोपाला जरा ग्रोथ सुधारायला लागला ते हे दिल्यावर, फंगो प्लस दिल्यावर.
बर. बरोबर. अ, ही अ, तुमची लागण अ, लागणीची तारीख सांगा आम्हाला.
लागणीची नऊ दहा दोन हजार चोवीस तारीख आहे.
नऊ दहा दोन हजार चोवीस म्हणजे आज आज तारीख
म्हणजे आज दोन महिने दहा दिवस. दोन महिना दहा दिवस झाला आज. अठरा
अठरा अठरा बारा.
अठरा तारीख अठरा बारा दोन हजार चोवीस म्हणजे जवळजवळ दोन महिने दहा दिवस झाले.
अठरा बारा आहे आता दोन हजार चोवीस. दोन महिने दहा दिवस.
आणि व्हरायटी कुठल्या केळीची?
ही वारणा ब्ली बायोटेक.
ओके, ठीक आहे. आता हे प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्हाला
मर थांबली, रोपाची जी मर जी होणार होती ती मोर मर कमी झाली.
मर थांबली. त्याच्या हां
त्यानंतर आपण काय ड्रिचिंग केलं? कीप ऑन
त्यानंतर किपॉन एग्री वापरलं
ही अल्ट्राकेन सॉईल.
बर.
आणि अल्ट्राकेन सॉईल परत घेतली.
हां, मग काय बदल जाणवला तुम्हाला किपॉन दिल्यावर?
म्हणजे ही किपॉन दिले की रानाची जी असं घट जी आलेलं रान होतं ती पाक मोकळं झालं, लूज झालं आणि
हां हां हां
भुसभुशीत.
मुळी वाढायला लागली आणि ग्रोथ जरा सुधारायला लागला त्यावेळी किपॉन दिले की.
बरं. बर. बर.
परत अल्ट्राकेन दिले, चार पाच दिवसानं अल्ट्राकेन दिलं.
पण अल्ट्राकेन सॉईल दिल्यावर
बर.
अल्ट्राकेन दिले की पानं पिणं काळुकी वाटायला लागली आणि उंची वाढायला लागली. हे अल्ट्राकेन
आता अं, मला सांगा, हा बाजूचा पण प्लॉट तुमचा एकाच दिवशीची लागण आहे आणि हा पण तुमचा प्लॉट आहे, ह्याला आपण ही टेक्नॉलॉजी वापरलेली आहे.
हा एका दिवशी लागत आहे. हा हा
तर आपण ह्याच्यातलं ब- बघूया.
वापरली ह्याला.
आता पानाची कॅनोपी बघा, बुंदा बघा,
मोठा वाटतंय बुंदा.
झाडाची उंची बघा
झाडाची उंची बघा,
आणि ह्याच्या पलीकडचा प्लॉट आहे तो न वापरलेला प्लॉट आहे, पण खास बघण्यासाठी बाबा प्रॉडक्टचा रिझल्ट काय आहे तर किंवा काय नाही तर हे बघण्यासाठी आपण ह्या प्लॉटला वापरलं नव्हतं.
न वापरलेलं. तर ह्याचे ब- बुंदा वगैरे साईज कमी आहे पानाची,
किंवा ह्याचे बुंदा साईज दाखवा.
म्हणजे एकाच दिवशीची लागण आहे तुमची.
एका एकाच लेबर, एकाच लेबरनं लागण केली, रोप पण एकाच गाडीत आली ती, सगळं एकानेच केले, पाणी सगळं नियोजन.
Okay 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 okay.
किती एकराचा हा प्लॉट आहे टोटल?
सव्वा एकराचा प्लॉट आहे, पन्नास गुंठ्याचा.
सव्वा एकराचा. आणि दुसरीकडे पण आहे तुमची किती?
हां, दुसरा एक आहे अजून एक.
दुसरं पण आहे, आणखीन एक प्लॉट आहे.
बरं, एकंदरीत ही जी अं, जर्मन टेक्नॉलॉजी तुम्ही वापरली ही सग- तुमच्या ह्या सर्व क्षेत्रासाठी, तर अं, अपेक्षेपेक्षा जास्त तुम्हाला बदल जाणून आला.
नाही, चांगला बदल जाणवतोय का तर
बरं, इतर अं, जे केळी उत्पादक शेतकरी आहेत किंवा इतर जे शेतकरी आहेत त्यांनी हे टेक्नॉलॉजीचा वापर करावा का अवश्य?
नाही नाही, अवश्य करावा, अवश्य करावा. ह्यात फरकच पडतंय ते.
एकंदरीत फरक पडते खर्चामध्ये बचत आणि अं, अधिक उत्पादन, जमिनीची प्रतिकारशक्ती वाढते, रोगांची प्रतिकारशक्ती, पिकांची प्रतिकारशक्ती वाढते.
हा हां, कमी खर्चात चांगलं ग्रोथ होते. हो हो वाढत.
तर एकंदरीत तुम्ही जी तुमचा अनमोल वेळ देऊन आम्हाला अं, तुमचा अभिप्राय दिला त्याबद्दल आम्ही तुमच्या मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.